25-15 हो और कोई रोड हो, हमको मालूम है आप दूसरे तरफ से आए, पर हमारा भी थोड़ा ध्यान रखा करो अकोला शहर में कि आप भी हमारा ध्यान रखो, और ऐसी विनती करता हूँ। पुनः संजय धोत्रे और उनकी टीम को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। तेजराव जी बोले मी माजी झालो, मग तू माजी होऊ शकत नाही, तू जोपर्यंत आहे तो आजीच राहणार आहे। पुन्हा सर्वांना धन्यवाद देतो। जय श्रीराम, जय श्रीराम।
इस शानदार समारंभ में उपस्थित राशन कार्ड की समस्याओं से अनेक समस्याओं का आत्मीयता से सुलझाने वाले हमारे जिले के पालक मंत्री आदरणीय बच्चू जी कडू, इनसे मैं निवेदन करूंगा कि वे भी संबोधन करें।
भारत मातेला प्रणाम करतो. खरं तर मंचकावर नितीनजी गडकरी आणि सर्व आमदार, खास करून नितीनजी गडकरींचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो का एक चांगला रोड आणि रस्ता, त्याच्यासोबतच पूल एक चांगला आपण इथं निर्माण केला. खरं तर तुम्हाला एक वेगळी पदवी द्यायला पाहिजे. अनेक सम्राट मी पाहिले, तुम्ही महानगर महामार्ग सम्राट आपण आहे असं मला वाटतं. का या देशामध्ये एखादा मंत्री किती काम करू शकतं आणि त्या किती राजकारण सोडून काम करू शकतो. पार्टी हा विषय गडकरी साहेबाजवळ मी कधीच पाहिला नाही. एक दोन डाव काम मागायला गेलो, लगेच सांगितलं, मला वाटलं विचारा काही जमतं काय, भारतीय पार्टीचं वगैरे येतं काय, तर असं काहीच नाही. म्हणजे इतकं निस्वार्थपणे काम करणारे मंत्री जर देशामध्ये भेटले तर निश्चितच एक वेगळ्या विकासाची दिशा भेटल्याशिवाय राहणार नाही. आता बोलता बोलता ते म्हणत होते का हा पार्टीचा कार्यक्रम नाहीये, पण मी नक्की सांगतो का तुमच्या मंत्रालयामुळं पार्टी मजबूत झाली आहे, विसरता येत नाही. प्रत्येक गोष्टीत आम्ही पाहतो का एका इकडे रस्ता करत असताना दुसरीकडे जलसंधारण झालं पाहिजे, तिथं पाणी थांबलं पाहिजे, एवढ्या बारीक गोष्टी. गडकरी साहेब, तुम्ही इतक्या उंच शिखरावर असताना सुद्धा इतक्या बारीक गोष्टी आपण न्याहाळत असता, रस्त्यानं जात असताना सगळ्या गोष्टी पाहता आणि निव्वळ रस्तेच केले नाही तर रस्त्यासोबत जलसंधारण करणारा, जरी रस्त्याचा मंत्री असला तरी आम्ही सांगतोय जलसंधारण करणारा, मला वाटते एक वेगळं खातं तुम्ही त्याच्यात जोडून टाकलं. फार महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून आपल्या मानावे तेवढे आभार कमीच आहे. फक्त एक दोन तीन गोष्टी आहे. इथे पालकमंत्री म्हणून मोरणा नदीचं सौंदर्यीकरण असन, तिथे एक केंद्रावर आपल्या दिल्लीला बैठक घेतली तर ते लगेच चांगलं होऊ शकेल, लवकर होणार. आणि एक विमानतळाच्या बाबतीत तुमचा हातभार लागल्याशिवाय तो पूर्ण होणार नाही. आणि ह्या दोन संदर्भात आपण जर बैठक लावली तर फार चांगलं होईल. चिखलदरा ते नरनाळा आणि मग शेगाव असा एक महामार्ग जोडता आला तर त्याचा एक फायदा पूर्ण जिल्ह्याला होईल अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इसके बाद हमारे नेता नितिन जी गडकरी संबोधित करेंगे. भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नितिन जी गडकरी, आगे बढ़ो.
अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र आदरणीय बच्चू कडू, हा पूल होण्याकरता ज्यांनी माझ्याकडे कमीत कमी 10 ते 12 वेळा खेट्या घातल्या असे माझे सहकारी जुने मित्र गोवर्धन शर्मा, विशेषतः आज कार्यक्रमाला उपस्थित नाहीये, पण मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मुद्दामून आलो तो एवढ्याच करता आलो की मला संजय भाऊंची भेट घ्यायची होती. आज त्यांची प्रकृती चांगली बघून मला खूप आनंद झाला आणि मी त्यांना विश्वास दिला की डिसेंबर महिना संपल्यानंतर अमरावती ते चिखली या रस्त्याचं उद्घाटन करण्याकरता मी पुन्हा येईल आणि त्यावेळी तुम्हाला कार्यक्रमाला नक्की घेऊन जाईन असा त्यांना विश्वास दिला. आज संजू भाऊ जरी कार्यक्रमात नसले तरी बाकी आपले सगळे त्यांचे सहकारी उपस्थित आहे. रणजित आहे, वसंतराव आहेत, विजय आहे, आपले सगळे आमदार आहेत. ते सर्व सन्मान्य प्रकाश भाऊ, हरीश पिंपळे, रणजित सावरकर, वसंत खंडेलवाल, सगळी मंचावरची उपस्थित सर्व आदरणीय मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, 1995 साली मी मंत्री झालो आणि त्यावेळी बांधकाम खात्याचा मंत्री होतो. त्यावेळी अकोल्यामध्ये महापूर आला आणि दगडी पूल वाहून गेला आणि या पुलाचं बांधकाम झालं पाहिजे म्हणून गोवर्धन शर्मांनी माझ्याकडे 3 वेळा 4 वेळा मीटिंग घेतली आणि PWDच्या डिपार्टमेंटने सांगितलं की हा रस्ता PWDचा नाही आहे आणि आम्हाला हा पूल काही बांधता येत नाही. 3 वेळा मीटिंग झाल्यानंतर गोवर्धन शर्मा मला म्हणाले, काही असो मला काही नियम माहिती नाही, तुम्ही माझा पूल करूनच दिला पाहिजे. अरे मी म्हटलं डिपार्टमेंट म्हणते आपला रस्ता, आणि मी त्यांना म्हटलं की या ठिकाणी पूल बांधायचा आहे. पुन्हा त्यांनी लिखित रूपात मला उत्तर दिलं की हा रस्ता PWDचा नाही. तर मला आठवते मी सांगितलं की मंत्री मी या का तुम्ही या, म्हणे तुम्ही या. म्हटलं मी म्हणतो हा रस्ता PWDचा आहे, रेकॉर्डमध्ये आहे, याला काम करा. आणि दगडी पूल बांधून पूर्ण झाला आणि गोवर्धन शर्माची मागणी पूर्ण झाली. आजपर्यंत देशाच्या इतिहासात असा कोणी आमदार नसेल की माझ्याकडे मलबार हिलवर तो चक्कर मारत होता 4 वेळा, तर लोक मंत्री बनवा, माझ्या यादीमध्ये नाव घ्या याच्याकरता येत होते. हे असा आमदार होता की तो म्हणे मला मंत्री नका बनव, याच्याकरता डेलिगेशन घेऊन येते.
मला एकदा त्यावेळी प्रमिलाताई होत्या, सगळ्यांनी मिळून निर्णय केला की गोवर्धन शर्माला मंत्री करायचं. तर त्यांनी सांगितलं मला नाही करायचं. तेव्हा गिरगाव चौपाटी समोर एकदा मला आठवतंय की मी त्याला समजत होतो की अरे असं नाही, नाही म्हणे माझं नाव नका पाहिजे, मला नाही व्हायचं. गोवर्धन शर्मांनी त्याचप्रमाणे त्यांनी आणि संजू भाऊनी अकोला शहरातही पुन्हा तीच अडचण आली. पुन्हा राष्ट्रीय महामार्गवाल्यांनी सांगितलं की आता आपण रिंग रोड केलेला आहे, त्यामुळे आता जुना रोड आपण डी-रिकग्नाइज केलेला आहे, त्यामुळे याच्यावर काम नाही करतायत. पुन्हा अधिकृतपणे लिहून आलं की हे काम करता येत नाही, कारण आता हा डी-रिकग्नाइज केला, आता नॅशनल हायवे नाही. मी म्हणलं नॅशनल हायवे नाही असं तुम्ही कसं म्हणता? मी म्हणतो म्हणलं आहे. आणि हे दोन्ही पूल मंजूर झाले आणि संजू भाऊ आणि गोवर्धनची मागणी पूर्ण झाली आणि आज या पुलाचं उद्घाटन झालं, याचा मला मनापासून अतिशय आनंद आहे. या दोन्ही कामाकरता गोवर्धन शर्मांनी, संजू भाऊनी, रणजितनी जे काही फॉलोअप केलं नंतर, त्यामुळे न होणारं काम हे झालं आणि आज अकोलावासियांचा हा सुंदर पूल बघण्याची मलाही संधी मिळाली, याचा मला खूप आनंद आहे. मी अकोल्याच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. अजून एक महत्वाची गोष्ट आहे ज्याच्याकरता खरं म्हणजे मी तुमची क्षमा मागितली पाहिजे. अमरावतीपासून तर चिखलीपर्यंतच्या रस्त्यामध्ये एवढ्या अडचणी आल्या की 3 वेळा कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. पहिलं BOT मध्ये होतं, ते बिघडलं, L&T निघून गेली. नंतर मग ILFS ला काम मिळालं आणि ILFS वाल्यांचं दिवाळं पिटलं, ते बंद पडलं. तिसऱ्यांदा टेंडर काढले आणि या सगळ्या कामामध्ये जवळपास 2-3 वर्ष तुम्हाला खूप त्रास झाला. कायदेशीररित्या खूप अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे या आकोट ते अकोला याही रस्त्याकरता खूप शिव्या खाव्या लागल्या. तोही कॉन्ट्रॅक्टरला पण आजच मला सांगितलं की 80% काम पूर्ण झालेलं आहे आणि चांगलं झालेलं आहे. आणि म्हणून हे दोन्ही कामं बंद असल्यामुळे मला अकोल्यात येण्याकरता संकोचही व्हायचा आणि तोंड दाखवायची अकोलेवाल्यांना लाजही वाटायची. पण मला आज आनंद आहे की मी बडनेरापासून हेलिकॉप्टरमधून पूर्ण रस्ता पाहत पाहत PKV पर्यंत आलो आणि मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो की हा रस्ता जो आहे अमरावती ते कुरणखेड 54 किलोमीटर 746 करोडचा आहे, 30% काम पूर्ण झालं. कुरणखेड ते शेळद 50 किलोमीटर 713 कोटी रुपयाचं काम आहे, 34% पूर्ण झालं. शेळद ते नांदुरा 45 किलोमीटर 705 कोटी रुपयाचं काम आहे, 70% पूर्ण झालं. नांदुरा ते चिखली 45 किलोमीटर 670 कोटी रुपयाचं काम आहे, 63% पूर्ण झालं. चिखली ते तरसोड 63 किलोमीटर 1210 कोटी रुपयाचं काम आहे, 97% पूर्ण झालं.
तरसोड ते फागणे हे जवळपास 88 किलोमीटर 1400 कोटी रुपयाचं काम आहे, हे 60% पूर्ण झालं. आणि फागणे ते गुजरात बॉर्डर हे जवळपास 141 किलोमीटर 1200 कोटी रुपयाचं काम आहे, 67% पूर्ण झालं. मी आज तुम्हाला विश्वास देतो, जसा संजू भाऊंना दिला, की याच वर्षात डिसेंबर समाप्त होण्याच्या आत जानेवारी महिन्यामध्ये मी पुन्हा येईल आणि हा रस्त्याचं पूर्ण उद्घाटन करण्याकरता अकोल्यामध्ये येईल असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. हा रस्ता वर्ल्ड स्टँडर्डचा होईल आणि निश्चितपणे तुम्ही अमरावती ते अकोल्याचं अंतर केवळ 1 तासात जाऊ शकाल आणि अमरावती ते नागपूरचं अंतर 1.75 तासात, म्हणजे अकोला ते नागपूर हे 3 तासात पूर्ण होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज अकोट ते अकोला या रस्त्याच्या बऱ्याच अडचणी आल्या, पण तेही पण काम आज 80% पूर्ण झालं आणि तेही लवकरच पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. मला अजून एका गोष्टीचा आनंद आहे की या रस्त्याचं नाव देशाच्या रस्त्याच्या इतिहासात लिहिलं जाईल, कारण या रस्त्यावर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला आणि त्यांच्या जागेवर आणि पशुवैद्यकीय विद्यापीठ बोरगाव मंजू यांच्या जागेवर जवळपास 36 तलाव बांधल्या गेलेले आहेत. मला आज हे तलाव बघण्याची संधी मिळाली. या तलावामुळे केवळ PKV आणि पशुवैद्यकीय विद्यापीठ दोघांनाही त्यांची हजारो एकर जमीन त्या पाण्याखाली आलीच, पण या तलावामुळे आसपासच्या गावांचाही पाण्याचा प्रश्न सुटला आणि त्या ठिकाणी वॉटर कॉन्झर्वेशनचं एक मोठं मॉडेल तयार झालं. जसं बुलढाणा पॅटर्न होतं, ज्याचं कौतुक नीती आयोगाने केलं की बुलढाणा ते अजिंठा या रस्त्यामुळे जवळपास 1.5 लाख एकर जमीन पाण्याखाली आली, 22,000 विहिरी चार्ज झाल्या आणि जवळपास 1.5 लाख एकर जमीन नव्याने पाण्याखाली आली. तशाच प्रकारचं हे देखील काम झालेलं आहे. 20 तलाव पूर्ण झालेले आहेत. उर्वरित तलाव आता 1-1.5 महिन्यात पूर्ण होतील आणि हे 36 तलाव आमच्या प्रधानमंत्र्यांनी अमृत सरोवराची जी योजना जाहीर केलेली आहे त्या योजनेत एकट्या अकोला जिल्ह्यामध्ये या निमित्ताने हे 36 तलाव पूर्ण होतील, या गोष्टीचा देखील मला मनापासून आनंद आहे. आज अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या 5 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि या आत्महत्या करण्याचं खरं कारण जर काही असं असेल तर ते म्हणजे पाण्याचं कारण होतं. मला आठवतंय संजीव भाऊंनी माझ्याकडे मागणी केली होती या सगळ्या आमदारांनी मागणी केली. मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो. महाराष्ट्रामध्ये 50% जास्त कामं पूर्ण झाली, पण जी पैशाअभावी अडकलेली होती अशी जवळपास 120 धरणाची कामं मी नव्याने मंजूर केली. पश्चिम महाराष्ट्रामधली टेंभू आणि म्हैसाळ सारखी योजना असेल किंवा बुलढाणा जिल्ह्यातलं जिगाव सारखा प्रकल्प, त्याला 3,500 कोटी रुपये मी केंद्र सरकारकडनं दिले. आणि त्याच वेळी संजूभाऊच्या आग्रहाखातर आपल्या अकोटच्या रस्त्यावरचं कोणतं धरण ते नेरधाम, त्या धरणाच्या कार्यक्रमाला मी आलो होतो आणि आजच मी चौकशी केली की त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती जिल्ह्यात जर सिंचन 50% झालं तर या जिल्ह्यातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जलसंवर्धनाचा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे. एक एक थेंब आपण अडवला पाहिजे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावलं पाहिजे, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावलं पाहिजे आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावलं पाहिजे. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. हे जर आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला तर या 6 जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही असा माझा विश्वास आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की केवळ पंजाबराव कृषी विद्यापीठाची जमीन केवळ पाण्याखाली आता आलेली नाहीये, तर त्या निमित्ताने त्याच्या बाजूला जे गाव होतं त्या गावचे सरपंच मला भेटले आता. त्यांनी सांगितलं की रणजित भाऊंनी पिण्याच्या पाण्याची योजना आणली, पण गावात पाणी नव्हतं. पण आता पाणी आलं, विहिरीला पाणी आलं, सगळ्या विहिरींना पाणी आलं आणि त्या ठिकाणी आता लिंबाची झाडं, लिंबाची शेती मोठ्या प्रमाणावर होते आहे आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे. या भागातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, या भागाचा विकास झाला पाहिजे, शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. हे जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या भागामध्ये पहिल्यांदी आवश्यकता या गोष्टीची आहे की या भागात जास्तीत जास्त जलसिंचनाचे प्रकल्प पूर्ण केले पाहिजे. आज जिगाव सारखं धरण देखील आपल्याला लवकर पूर्ण केलं पाहिजे. बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा या जिल्ह्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर सिंचनाच्या व्यवस्था निर्माण झाल्या तर विदर्भाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता तर आम्ही विदर्भामध्ये समुद्र आणला. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मी मंत्री असताना जहाज आणि शिपिंगचा मी या ठिकाणी जालन्याला ड्रायपोर्ट बांधलं, वर्धा जिल्ह्यामध्ये सिंदीला ड्रायपोर्ट बांधलं आणि मी आजच जाहीर केलं की विदर्भातला कापूस, सूत आणि कपडा हा बांगलादेशमध्ये जातो, परंतु हा जो कापूस आहे इथून JNPT मध्ये जातो कंटेनर, JNPT वरून कोलंबोत जातो श्रीलंकेत आणि तिथून मग तो कंटेनर चितगावला जातो. तेव्हा मी मंत्री असताना नवीन मार्ग काढला. मी गंगेचा जलमार्ग म्हणला वाराणसी टू हल्दिया 1350 किलोमीटर. मग बंगालची खाडी आहे तो जलमार्ग आहे. मग ब्रह्मपुत्रेमध्ये जलमार्ग बांधला आणि बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांनी विनंती केली म्हणून मुंगळी पोर्टापर्यंत देखील जलमार्ग बांधला. आणि त्यानंतर भारतातून बांगलादेशला मिळणाऱ्या 3 नद्यांचे जलमार्ग तयार केले. आणि आता नवीन काम लवकरच येत्या 8 दिवसात सुरू होणार आहे की विदर्भातला कापूस, विदर्भातला सूत, विदर्भातला ग्रे कॉटन हे आता JNPT पाठवण्याची गरज नाही, तर डायरेक्ट कंटेनर इथून हल्दियाला जाईल आणि हल्दियामध्ये 200-250 कंटेनर एका बार्जमध्ये टाकून नदी मार्गाने बांगलादेशच्या 3 रिव्हर पोर्टवर जाणार आहे. आणि त्यामुळे 5 लाख रुपये कंटेनरचा जो किराया होता तो केवळ 1.5 ते 2 लाखावर येणार आहे. आणि त्यामुळे विदर्भातला कापूस, सूत आणि कपडा स्वस्त झाल्यामुळे बांगलादेश जगातलं सगळ्यात मोठं रेडीमेड गार्मेंटचं हब आहे आणि तिथे आता विदर्भातला कापूसच जाईल, कारण इथल्या शेतकऱ्यांना त्याला नंतर चांगला भाव मिळणार आहे आणि विदर्भाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या इथला संत्रा, आपल्या इथला कापूस, आपल्या इथला सोयाबीन याच्याच बरोबर आता आपल्याला ऊर्जाही पण तयार केली पाहिजे. मी आजच माझ्या भाषणात सांगितलं की शेतकरी केवळ अन्नदाता असता कामा नये, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. मी हे स्वप्न बघितलं होतं की या देशातला शेतकरी जे इंधन तयार केलं त्याच्यावर स्कूटर, मोटरसायकल, कार, ट्रक चालेल आणि आता ते स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आता आपल्या इथे आपण इथेनॉल तयार करायची तांदूळापासून, ज्वारीपासून, मक्यापासून परवानगी दिली. आम्ही जवळपास मोठ्या प्रमाणात इथेनॉल सुरू झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या इथेनॉलवर आता आपली बसेस, आपल्या कार, आपल्या स्कूटर चालतील. आणि मधल्या काळामध्ये मी एका ठिकाणी वाचलं की रशियामध्ये <clears throat> काही सायंटिस्ट होते, त्यांनी इथेनॉलची कॅलरिक व्हॅल्यू पेट्रोल इतकी केली, म्हणजे 1 लिटर पेट्रोलवर जर 4 किलोमीटर ॲव्हरेज असेल तर 1 किलोमीटर इथेनॉलवर देखील 4 किलोमीटर ॲव्हरेज मिळेल. मी त्या सायंटिस्टला रशियातून बोलवलं. इंडियन ऑइलचे चेअरमन वैद्य साहेब आणि त्यांच्या लॅबोरेटरीचे रिसर्च प्रमुख रामकुमार यांना दोघांना बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की हे तुम्ही बघा. ते म्हणे साहब ये संभव नहीं लगता. मी म्हणलं ट्राय करके देखो. आणि त्यांनी 15 दिवसापूर्वी मला रिपोर्ट दिला की इथेनॉलची कॅलरिक व्हॅल्यू पेट्रोलच्या बरोबर झालेली आहे. इथेनॉलचा भाव 60 रुपये लिटर आहे आणि पेट्रोलचा भाव 120 रुपये लिटर आहे. त्यामुळे पुढे जेव्हा मी आता अकोल्यामध्ये येईल तेव्हा तुमची स्कूटर, तुमची कार आणि बस ही 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 60 रुपये लिटरच्या बायो इथेनॉलवर चालेल आणि त्याचा ॲव्हरेजही तेवढंच मिळेल.
तुम्हाला माहिती असेल की आपल्या इथे टोयोटो कंपनी आहे, त्यांची एक केम्ब्री नावाची गाडी होती, त्याच्यामध्ये पेट्रोल आणि पेट्रोलवरून 40% इलेक्ट्रिसिटीवर गाडी चालायची. आता टोयोटो आपल्या गाड्या आणणार आहेत, त्याच्यामध्ये 100% इथेनॉल किंवा 100% पेट्रोल. तर 100% इथेनॉल जर टाकलं तर त्या गाडीमध्ये 40% इलेक्ट्रिसिटीवर चालेल आणि त्या सगळ्या गाड्या पुढच्या 2-3 महिन्यात सुझुकी, हुंडाई, टोयोटो येतील आणि शेतकऱ्याने तयार केलेल्या इंधनावर या देशातल्या गाड्या चालणार आहे. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी सांगायचो की आता इलेक्ट्रिकच्या गाड्या येणार, इलेक्ट्रिकच्या स्कूटर येणार, इलेक्ट्रिकच्या बसेस येणार. आम्ही नागपूरवरून एक बस मला डोनेशनमध्ये आणली, ती वर शेगावला येते आणि जे 60 वर्षाच्या वरचे नागरिक आहेत त्यांना आम्ही फुकट नागपूरवरून शेगावच्या यात्रा घडवतो. आता माहूरची पण घडणार आहे आणि आता 3 बसेस आणणार आहे पुन्हा, आणि त्यातली एक डबल डेकर बस आहे आणि दिव्यांग आणि सिनियर सिटीजन फुकटात, त्यांना तिकीट नाही, ते नागपूर ते शेगाव आणि नागपूर ते माहूर त्यांचा प्रवास फुकट होणार आहे. त्यामुळे आता लोकांना इलेक्ट्रिकच्या स्कूटर आल्या, इलेक्ट्रिकच्या गाड्या आल्या, टाटाच्या आल्या. आता लोक म्हणत नाही की पहिले चार्जिंग कसं होईल. आता सगळीकडे लोक घ्यायला लागले आहेत. आपलं पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट 10 लाख कोटी रुपयाचं आहे, त्यामुळे प्रदूषण होतं, ते इम्पोर्ट आपण करतो. पण आता शेतकऱ्याला केवळ अन्नदाता नाही तर ऊर्जादाता बनवण्याचा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला विश्वास आहे की ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. आणि सिंचनाकरता देखील पाण्याच्या चांगल्या सुविधा झालेल्या आहेत. अकोल्याचा एक रिंग रोडचं काम मंजूर झालेलंच आहे, दुसऱ्याही रिंग रोडची मागणी झाली, आता बच्चूभाऊंनी पण सांगितली, वसंतराव मला म्हणाले, पण हा रिंग रोड आज काय मी घोषणा करत नाही, पण आज एक गोष्ट नक्की सांगतो की बार्शी टाकळी ते रेल्वे उड्डाण पूल, अकोला ते बार्शी टाकळीवरील 130 कोटी रुपयाचा उड्डाण पूल मी आता आज मंजूर करतो आहे, त्याचं काम लवकरच सुरू होईल. त्याच वेळेबरोबर काटी पाटी येथील पूर्णा नदीवरील पूल मी CRF मधून मंजूर करतो आहे, तोही पण तुम्हाला लवकर पूर्ण करून देईन. अकोल्याच्या रिंग रोडबद्दल पुढच्या वेळी नक्की येईल त्यावेळी विचार करून त्याच्यावरही मार्ग काढेन. आणि मला विश्वास आहे की अमरावती ते चिखली हा रस्ता अमरावती आणि अकोला जिल्ह्याकरता ग्रोथ इंजिन होणार आहे. आजच मला आता वसंतनी सांगितलं की इथे 300 एकर जागा आहे महाराष्ट्र सरकारची आणि MIDCच्या कडनं थ्रू करून जॉईंट व्हेंचर करून तिथे मोठा मल्टी हब लॉजिस्टिक पार्क बनवण्याकरता मी तयार आहे. कलेक्टरांनी बहुतेक प्रपोजल पाठवलं असेल महाराष्ट्र सरकारकडे आणि त्यामुळे नक्कीच या भागात नवीन रोजगार निर्माण होण्याची संधी मिळेल आणि अकोल्यातून एक्सपोर्ट इम्पोर्ट डायरेक्ट होईल. मला विश्वास आहे की अकोला एकेकाळी व्यापारी नगरी होती. या ठिकाणी नवीन उद्योग आले पाहिजे. उद्योग याकरता आले पाहिजे की नवीन तरुण मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि जर कृषी आणि ग्रामीण क्षेत्रात जर उद्योग आले तर मी आजच माझ्या भाषणात सांगितलं की पाण्यातून ऑक्सिजन आणि हायड्रोजन वेगळा करून त्याच्यापासून जी गाडी आहे ती माझ्याकडे आहे, मर्सिडीजपेक्षाही चांगली आहे. त्या गाडीतून आवाजही येत नाही, वाफही निघत नाही आणि एवढी सुंदर गाडी आहे. पुढचा काळ पाण्यातून हायड्रोजन काढून त्याच्यावर चालणारी गाडी हे आपलं पुढचं भविष्य आहे. आपले कारखाने कोळशावर किंवा ऑइलवर चालणार नाही, तर स्टील फॅक्टरी, सिमेंट फॅक्टरी ही आता ग्रीन हायड्रोजनवर चालणार आहे. आणि ग्रीन हायड्रोजन तयार करणार असेल तर शेतकरी तयार करणार आहे आणि त्या शेतकऱ्याच्या मुलाला त्यातून नवीन रोजगार मिळणार आहे. मला माहिती आहे की तुम्हाला या सगळ्या स्वप्न वाटेल, पण मी जे बोलतो ती एक एक गोष्ट पूर्ण होत असते, ही नक्की लक्षात ठेवा. आपला शेतकरी आत्महत्या करणार नाही, अन्नदाताच्या बरोबर ऊर्जादाताही बनेल, विदर्भ समृद्ध होईल, संपन्न होईल आणि देशातला एक विकसनशील प्रदेश म्हणून आपल्या सगळ्यांचं नाव होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. आज संजू भाऊ या कार्यक्रमात नाही, त्यांची प्रकृती चांगली आहे याचा मला अतिशय आनंद झाला. आता बच्चू भाऊनी आणि वसंतनी पण मला एअरपोर्टचं सांगितलं. बच्चू भाऊ, तुम्ही सगळे मिळून दिल्लीत या, मी एअरपोर्टमध्ये माझे राज्यमंत्री आता विमानाचे मंत्री आहेत VK Singh, त्यांनाच घरी माझ्या बोलवतो, अकोला एअरपोर्टची मीटिंग करतो आणि तुमचा एअरपोर्ट मी मंजूर करून देईल असा विश्वास देतो. अकोल्याला चांगला एअरपोर्ट झाला पाहिजे, म्हणजे अकोल्यावरून दिल्ली, मुंबई, बेंगलोर, चेन्नई सगळीकडे जाता आलं पाहिजे. आणि नक्कीच या कामात मी पुन्हा मदत करीन असा विश्वास व्यक्त करतो. आज माझ्याकडे 6 वाजता कपिल देव येणार आहेत आणि आज आमच्या खासदार क्रीडा महोत्सवाचं आज समारोप आहे. 45,000 खेळाडू 17 दिवस 36 ग्राउंडवर खेळले, त्यांना आज बक्षिसं मिळणार आहे. आणि लगेच आज अरमान मलिक हे सुप्रसिद्ध गायक आहे, त्यांचा गाण्याचा कार्यक्रम पण आहे. त्यामुळे 6 वाजता कपिल देव माझ्या घरी पोहोचणार आहे, त्याच्या आधी मी नागपुरात पोहोचलो पाहिजे म्हणून जाण्याकरता मला घाई आहे. मी पुन्हा एकदा अकोल्याच्या जनतेला या नवीन उड्डाण पुलाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जवळपास 12.5 किलोमीटर हा नागपूर अकोला असला जो मार्ग शहरात येणारा होता तो सिमेंट कॉन्क्रीटचा सुंदर झालेला आहे, याचा मला खूप आनंद आहे. फक्त एकच जबाबदारी बच्चूभाऊ तुमच्यावर आणि सगळ्या आमदारांवर आणि इथल्या संस्थांवर देतो की 3 मीटर उंचीचे झाडं तयार करून मी NHAI कडनं मदत करीन. हा सगळा अमरावती ते चिखली आणि हे सगळे रोड आता ग्रीन करण्याची जबाबदारी तुम्ही पुढाकार पालकमंत्री म्हणून घ्या, सगळ्या आमदारांना विश्वासात घ्या आणि पुन्हा एकदा आपल्या भागात होणारी जी चांगली झाडं आहेत, निंबाचं असेल, आंब्याचं असेल, ही मोठी मोठी झाडं या रस्त्याच्या बाजूला लावून त्याला ग्रीन करण्याची जबाबदारी घ्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देऊन मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.